नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत सगळं चांगलं चांगलं सांगितलं आहे, तर काही गोष्टी वाईट पण सांगणार आहेत मी, म्हणजे माझ्या बाबतीत घडलेल्या वाईट घटना पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आणि तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक चांगली गोष्ट करताना वाईट अनुभव हे येतातच. आणि जागोजागी असे लोकं असतात अडथळा आणणारे म्हणा, किंवा प्रत्येक ठिकाणी तुम्ही अनुभव घेतला असाल. आणि जिथे सामाजिक कार्य असतं तर तिथे दुश्मनच जास्त असतात असं. तर मी हे काम करताना मलासुद्धा प्रचंड वाईट अनुभव आले. मला काही वेळा तर म्हणजे पोलीस स्टेशनची वारी पण करावी लागली. तर मला असं खूप काही सांगायचं आहे तुम्हाला. बऱ्याच घटना मी मध्ये मध्ये तुम्हाला सांगत राहीन. जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना ते व्हिडिओ माझे दिसतील. कारण बरेचसे लोक काय करतात की आपल्याबद्दल चांगलं सांगतात, तर मला ते असं काही नाही, माझं रिअल लाईफ ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायला हरकत नाही. मला एक अनुभव आला, तो म्हणजे कसा, मी एकाचं काम घेत नव्हतो, म्हणजे घ्यायचं नव्हतं मला. कारण झालं कसं, तुम्हाला माहिती आहे माझी, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, माझी एक विशिष्ट फी आहे. म्हणजे मी जे काम पर्सनल घेतो ती तुम्ही पेमेंट करू नका कुणी, कारण मी वेबसाईट तुमच्यासाठी ठेवलेली आहे, ती पूर्णपणे मोफत ठेवलेली आहे. कारण मी जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी मी मोफत वेबसाईट बनवलेली आहे, स्वतः मी खर्च केला आहे त्याला, जाहिरात वेबसाईटची सुद्धा मीच करतो आहे. तर ती वेबसाईट तुम्हाला पूर्णपणे मोफत ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये काय झालं, मी कामं पण घेतो आणि माझी एक ठराविक फी आहे. मी काही ते काही बोलत नाही, कारण मला पैसे नको आहेत. मला ऑलरेडी फी भरणारे जे मोजके आहेत, जे गॅरंटेड आहेत त्यांचंच काम घेतो मी, कोणाचं काम घेत नाही. तर त्याच्यामुळे कसं, तर तुम्ही पेमेंटचं तुम्ही विचार करू नका, तुम्ही फक्त शक्यतो फ्री, आणि जिथे फ्री मिळते ते कशाला पेमेंट करायचं, पेमेंट करायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे तुम्ही साईट बघा, साईट पूर्णपणे मोफत आहे. डायरेक्ट चॅटिंग करता येते, डायरेक्ट मेसेज करता येतो, कोणताही मध्यस्थ नाही. डायरेक्ट लग्न करा फुकटमध्ये, मला नंतर पण काय द्यायचं नाही आहे, पूर्णपणे फ्री. घटना अशी झाली की एका वेगळ्या मध्यस्थाने माझं एक पार्टी आणली आणि ती पार्टी म्हणजे वेल सेटल होती, व्यवस्थित होती पार्टी आणली. तर ॲक्च्युअल काय झालं, त्या पार्टीचं कसं आलं माहिती आहे, त्या पार्टीने माझी फी वगैरे विचारली मला, म्हणजे फी डायरेक्ट नाही विचारली, आधी स्थळं आहेत का बघायला सांगितले आणि या व्यक्तीने डायरेक्ट आणून माझ्यासमोर बसवलं होतं. आता मी कुठल्याही मॅट्रोमनीला मी कमिशन देऊ शकत नाही, कारण माझं जे आहे ते रितसर आहे. मी जी फी घेतो ती रितसर लेखी व्यवहार करतो आणि माझे व्यवहार ठरलेले आहेत फिक्स. त्याच्यामुळे मी दुसऱ्या कुठल्या मॅट्रोमनीला पैसे देऊ शकत नाही, कारण एक रुपया पण देऊ शकत नाही, कारण हिशोब असतो. मी पैसे घेतो ते रिटर्न करतो आहे, त्याच्यामुळे हिशोब असतो सगळा. तर त्याच्यामुळे कसं नाही झालं तर रिटर्न करायला पाहिजे ना, मग त्याच्यामध्ये खूप मोठे गोंधळ होतात नंतर. आणि म्हणून मी फी कोणाला म्हणजे जर दुसऱ्या कुठल्या मध्यस्थाने आणलं तर त्याला कमिशन मी देऊ शकत नाही. तर हा इश्यू आहे. तर झालं कसं, त्या व्यक्तीने पार्टी डायरेक्ट आणली आणि बसवली समोर. माझी फी वगैरे त्याला सांगितली होती त्या पार्टीला, आणि मला ती पार्टी नको होती, म्हणजे मी ती पार्टी घेणार नव्हतो, मला नकोच होती पार्टी. कारण कसं ॲक्च्युअली या व्यक्तीची फी देणं मला परवडणार नव्हतं, कारण फी मी ठराविक घेतो. आणि त्या व्यक्तीला माहिती होतं माझी फी किती वगैरे सगळं ह्याने सांगितलं होतं, ह्या माणसाने, मध्यस्थाने त्या. आणि मी त्या पार्टीला फुटवत होतो, म्हणजे साहेब हे बघा काही नाही काही नाही, पानं परतत गेलो, हे बघा साहेब काही नाही, कुठे नाही, 2-3 फाईल उचलल्या आणि माझ्या कॉम्प्युटरमध्ये पण दाखवलं की हे बघा साहेब काहीच नाही हो तुमच्यासाठी असं. तर तरीसुद्धा त्या व्यक्तीने माझ्याकडे फी भरली, म्हणजे माझे पैसे, जी रक्कम मी घेतो ती रक्कम त्याने समोर टेबलावर ठेवली आणि म्हणाला, हां साहेब तुम्ही काम करा. आणि तो तिथून निघाला, आपल्या गाडीकडे गेला. तर हा मध्यस्थ उठून माझ्या कानाजवळ आला आणि म्हणाला की असं असं पार्टी खूप मोठी आहे, चांगली पार्टी आहे, 50,000ची डील आहे, कळलं ना, 50,000 भेटणार, कळलं का, मोठी रक्कम आहे 50,000. तर मला हसू येतं आहे, ॲक्च्युअल लोक कसं व्यवहार करतात बघा. म्हणतात 50,000ची डील आहे गावडे, संधीच घालवायची नाही. तर मी त्याला सांगितलं मी याचं काम नाही करणार आहे, हे पैसे जरी घेतले ना तरी मी याचं काम नाही करणार आहे, कारण याचं काम थोडं अशक्य आहे, जमणारं नाही आहे आणि मला नको आहे काम, माझे ऑलरेडी कामं पडली आहेत आणि मी काम करणार नाही आहे. आणि मी खरोखर त्याचं काम नाही केलं, मी ते पैसे बाजूला ठेवून दिले होते तसेच्या तसे, त्याने दिलेले ते पैसे होते ना, जसेच्या तसे मी बाजूला ठेवून दिले होते, त्या पैशाला हात पण लावला नव्हता, कारण पावती पण दिली नव्हती ना त्याला. पावती न दिल्यामुळे मला काही इश्यू आला नाही, त्याच्यामुळे मी कसं मी ते पैसे तसेच ठेवून दिले, म्हणजे त्याला तो आला की रिटर्न द्यायची, असा माझा हेतू होता.
तर झालं कसं, हा काय आला नाही, तो मध्यस्थ पण आला नाही आणि हा जो पेमेंट केला होता तो पण आला नाही. महिना दीड महिना झाला आणि हा आला नाही. मी विचार करत होतो हा येईल किंवा फोन करेल, गावडे काय झालं, पैसे दिलेत वगैरे. त्याने काही बोलला नाही तो. आणि मग विचार केला, म्हटलं काय करूया, हे पैसे घेतलेत, म्हटलं बघूया का ट्राय करून. आणि मी ट्राय केली, नशीब बघा त्याचं कसं आहे. म्हणजे मला ती पार्टी नको होती, म्हणजे मी पार्टी ते काम करणार नव्हतो. का? कारण मध्यस्थाने आणलं दुसऱ्या, तो डायरेक्ट नव्हता आला माझ्याकडे, मध्यस्थाने आणलं होतं. आणि त्याचा जो व्यवसाय होता तो डायव्हर होता, तर त्याच्यामुळे मला काम करायचं नव्हतं त्याचं. आणि मी सहज फोन लावायला घेतले, भरपूर फोन लावले, पूर्ण सगळ्यांना फोन लावले, प्रत्येकाने वेगवेगळी उत्तरं दिली मला की गावडे तुम्ही काय सांगताय आम्हाला, चांगलं स्थळ सांगा आम्हाला, असं तसं काय काय. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की एखादा डायव्हर आहे किंवा काय, तर तो कमी नसतो. आपला बघण्याचा दृष्टिकोन कमी असतो तिथे. तर ती पार्टी काय होती हे नंतर मी सांगणार तुम्हाला, पण प्रत्येकाने बघण्याचा दृष्टिकोन बदला. डायव्हर, शेतकरी किंवा जे कोण म्हणजे असे आहेत, आपल्याला वाटतात की हे आपल्यापेक्षा कमी आहेत, पण तसं काही नसतं, तसं काही नसतं. एकच मिनिट. हॅलो सर, मी थोडंसं बिझी आहे, चालू ठेवला तरी चालेल, असं काय नाही, किंवा नंतर करतो मी तुम्हाला. तर काय झालं, ॲक्च्युअल काय आलं, त्याचं काम करायला घेतलं, भरपूर फोन लावले आणि एक मुलगी माझ्या ऑफिसमध्ये यायला तयार झाली, म्हणजे तिची फॅमिली. त्या फॅमिलीमध्ये म्हणजे वेलसेटल लोकं होती आणि सुशिक्षित घराणं होतं, हायेस्ट म्हणजे डबल ग्रॅज्युएशन वगैरे असं चांगलं घराणं होतं. हा डायव्हर, ते लोकं आले आणि त्या जी बैठक होती माझ्या ऑफिसमध्ये तिथे त्या मुलीने नकार पण दिला. हेही सांगतो तुम्हाला, म्हणजे मानेनं मी मानेनंच कोणावलं तिला, कसं काय चालेल का हे स्थळ बघ असं, तर तिने पण मानेनंच नकार दिला. समोरची पार्टी बघत होती, मुलाकडचे लोक. तर झालं कसं, मी मानेच हा म्हणून सांगितलं तिला आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, सगळं झालं ते सगळं. आणि म्हटलं मला पण भूक लागली होती, म्हटलं काय करूया, भूक लागली आहे म्हटलं हॉटेलवर जाणार त्यापेक्षा मुलाकडे जाऊया, बघूया, मग घर पण बघता येईल, सगळं बघता येईल असं. आणि ह्यांना पण सांगितलं, म्हटलं एक काम करूया, तुम्ही पण भूक लागली असेल तुम्हाला, म्हटलं चला म्हटलं मुलाकडे जाऊया आपण, फराळ बिराळ करूया मस्त की एक नवीन एक ओळख होईल ना त्या निमित्ताने घराची, असं जाऊया. आणि आम्ही गेलो बघतो तर काय बऱ्यापैकी पार्टी होती. आलिशान मोठा बंगला, मोठा प्रशस्त बंगला, म्हणजे विचार पण आपण करू शकत नाही, मोठा बंगला होता, मोठी पार्टी होती. कंस्ट्रक्शन व्यवसाय त्यांचा बऱ्यापैकी, म्हणजे बिल्डर टाईप. आणि या व्यक्तीचे डंपर होते, डंपर पार्किंगसाठी RCC बांधकाम होतं. कळलं का, आपल्याला राहायला मिळत नाही घर, डंपरना राहायला RCC बांधकाम होतं. अतिशयोक्ती नाही, हे खरं आहे, खरी घटना आहे माझ्या, म्हणजे मी घडलेली घटना सांगतो आहे. म्हणजे कसे अनुभव असतात बघा. आणि ते बघल्यानंतर मुलीकडच्यांनी विचार केला की पार्टी खूप मजबूत आहे, कारण सोपं नाही आहे एवढं, कोण सहसा करत नाही असं. मुलगी चांगली शिकलेली होती, MA B.Ed झालेली होती आणि मुलीचा भाऊ पण BE engineer IT. तर चांगली पार्टी होती. आणि हा मात्र हा मुलगा होता तो 12वी होता काहीतरी, आणि डंपर ड्रायव्हर, त्याचे डोळे वगैरे लाल वगैरे, ते धुळीने होतात ना. चांगला मुलगा होता, गॅरंटेड, कुठे फालतू नव्हता. पण डोळे लाल असल्यामुळे लोकांना वाटणार की ड्रिंक बिंक करतो आहे की काय असं. तसं काही करत नाही तो, कारण मला चौकशी मी केली आहे त्याची नंतर, कारण तो नंतर माझ्या उलटासुलटा संपर्कात आला तो, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल बरंच काही गोष्टी कळल्या. चांगला मुलगा आहे तो. तर चांगला का आहे, त्याचं घरातलं वातावरण तसं आहे म्हणून तो चांगला आहे. नाहीतर काही काही गोष्टी कराव्या लागतात ड्रायव्हर लोकांना, हेही तेवढंच आहे केव्हा केव्हा असं. तर काही ड्रायव्हर चांगले पण असतात. तर जे मुलीकडचे लोकं होते ते गप्पच झाले तिथे. सगळं झालं, फायनल झालं, लग्न झालं. आणि नंतर नंतर ते लग्न म्हणजे म्हणजे हे झालं, म्हणजे काय म्हणतात त्याला, साखरपुडा वगैरे झाला. आणि मला त्या मध्यस्थाचा फोन आला की गावडे लग्न जमलं, पैसे लागू झाले. तर म्हटलं मला पैसे नको आहेत, जे काय तुम्हाला जे काय पाहिजे असतील ते तुम्ही ते मागा, त्याच्याजवळ काय ते तुम्ही काय ते व्यवहार करा, प्रकरण माझ्याकडे येता कामा नये, असं मी त्याला सांगितलं. आणि काय झालं बघा, म्हणजे मला भीती वाटते त्या घटनेची, खूप भयानक गोष्ट घडली माझ्या बाबतीत, म्हणजे मी विचार करू शकत नाही. तर झालं कसं, ॲक्च्युअल त्या माणसाने फोन लावला तिकडे नवऱ्या मुलाला फोन लावला आणि ताबडतोब मला वाटतं 5-10 मिनटात काहीतरी मला फोन आला मुलाचा, गावडे कुठे आहात, आत्ताच्या आत्ता घरी या. विचार करा माझं काय झालं असेल. मी होतो बाहेर कुठेतरी होतो, आत्ताच्या आत्ता घरी या. मी जाम घाबरलो होतो, कारण ॲक्च्युअल कसं मी कुणाचकडे पैसे मागत नाही. जे माझे मेहनतीचे पैसे आहेत ते मी घेतो आणि वरचे जे पैसे कोण देतात स्वखुशीने त्याची काय रशीट नसते आणि ते जे पैसे आहेत ते स्वखुशीने देत असतात काही लोकं. मी शक्यतो नाही घेत ते पैसे. उलट मी लोकांना सांगतो की एखादं तांदळाचं पोतं द्या किंवा कुठेतरी काहीतरी असं छोटं मोठं खाऊ द्या, म्हणजे जेणेकरून ते कुठेतरी गोरगरिबांना वाटता येईल. हा माझा हेतू असतो. किंवा काहीतरी म्हणजे काहीतरी असं वस्तू द्या की वाटू शकतो आपण गरीब लोकांना किंवा काय असं. तर हा माझा हेतू असतो आणि मी असं बरेच कार्यक्रम मी केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काय आलं, आत्ताच्या आत्ता घरी या म्हटल्यानंतर मी थोडं टरकलो. माझी स्कूटर होती, विगो होती, आता ते मॉडेल बंद आलं आहे. तर त्या विगोने गेलो मी. गेलो, हा घरी नव्हता, हा मध्येच होता. कळलं का? घरी बोलवलं होतं त्याने, पण हा मध्येच थांबला होता वाटेतच. आणि मग मी लांब स्कूटर लावली आणि कसा कसा गेलो त्याच्या तिथे, बोलवलं या म्हणून, आणि त्याने हात वगैरे हातात घेतला माझा आणि thanks बोलला. तेव्हा कुठे माझा जीव भांड्यात पडला. बापरे, मनात म्हणतोय, मतलब मी खूप घाबरलो होतो, कारण ॲक्च्युअल मी असे पैसे मागत नाही कधी कुणाजवळ, कारण मला ते नको आहेत, माझ्या कष्टाचे पैसे मला बस आहेत. तर मनातून बरं वाटलं थोडंसं, म्हटलं ओके हा खुश आहे. त्याच्यानंतर काय आलं, तर त्याने वरच्या खिशातून एक पॉकेट काढलं. पॉकेट ओपन होतं, उघडंच पॉकेट होतं ते, आणि ते पॉकेट माझ्या हातात दिलं. मी सांगितलं नको, म्हटलं मला काय, माझे पैसे मला मिळालेत ना, मला नको आहे, म्हटलं याची काही गरज नाही मला. आणि ते मी नाकारत होतो, तर त्याने थोडा दम दिल्यासारखं, प्रेमाने दम देतात ना तसं, म्हणजे घ्या, घेतलंच पाहिजे तुम्हाला असं. आणि ते दिलं आणि मग मी घेतलं आणि घेतलं हातात, आणि मग म्हणतो याच्यात 10,000 आहेत. म्हटलं एवढे कशाला, म्हटलं काहीच गरज नाही म्हटलं एवढ्या पैशांची, कारण शेवटी पैसा आहे ना, पैसा खूप महत्त्वाचा असतो, मला माहिती आहे, लग्न आहे, पैसा खर्च होतो, हे मला सगळं पैशाचं व्हॅल्यू सगळं माहिती आहे मला. तर 10,000 आहेत म्हटलं, एवढे नको आहेत म्हटलं मला, मला थोडंसं आपलं तुम्ही खुश होऊन काहीतरी दिलात बस आहे, मला असं काही नाही, मला अपेक्षा नाही आहे म्हटलं, एवढे पैसे नको आहेत मला. तर नाही, हे घ्या, हे मुलीकडून आहेत.
तुम्हाला वाटतं हे मुलीकडून मिळालेत? हे त्यानेच दिले होते. ओपन पॉकेट होतो, मुलीकडून असतं तर बंद असलं असतं पॉकेट. ते ओपन होतं पॉकेट. त्याने ते स्वतः मुलीकडून त्याने स्वतः दिले होते ते मला. हां, आता हे झालं. लगेच त्याने पॅन्टीच्या खिशात हात घातला खालती आणि रबराचं बंडल काढलं. ते 10,000 होते. वरचे ते पॉकेटमध्ये घातले होते. बघा किती हुशार तो मुलगा. पण ते ओपन पॉकेट होतं. मला ज्या लक्षात आलं की यानेच दिले ते पैसे. आणि खालच्या खिशातून म्हणजे पॅन्टीच्या खिशातून त्याने रबराचं बंडल काढलं, रबर लावलेलं असं बंडल. ते 10,000 होते. मी सांगितलं, म्हटलं हे मिळाले ना मला, बस आहेत. म्हटलं कशाला उगाच पैसे देताय, म्हटलं मला काही गरज नाही आहे, म्हटलं हे मला बस आहेत. तर नाही नाही, हे घेतलेच पाहिजे, हे माझ्याकडून आहेत. अहो म्हटलं हे बस आहेत, म्हटलं ते, म्हटलं तुम्हाला आता गरज आहे आता त्याची, म्हणजे लग्नाला खर्च. तर त्याने सांगितलं नाही, हे घेतलंच पाहिजे तुम्हाला. आणि मग घेतले मी. मग मी त्याला सांगितलं घेताना, म्हटलं असं असं म्हणजे तो मध्यस्थ आहे त्याला द्या म्हटलं. तर नाही, त्याचं मी बघतो असं. म्हणजे पार्टी एवढी स्ट्रॉंग होती की व्यवहाराप्रमाणे त्याने ते व्यवहार व्यवस्थित केला. फक्त मला काय नको होतं, माझा काही इश्यू नव्हता. पण विषय कसा आहे की त्या व्यक्तीला म्हणजे त्याने कसं बोलणी केली होती बघा. म्हणजे असे लोक बोलणी करतात. हे रिअल लाईफमध्ये मी पहिल्यांदा एवढी मोठी रक्कम मी बघितली होती. कारण मी असं एवढ्या मोठ्या रकमेचा व्यवहार कधीच करत नाही. बरेच लोक आहेत की लाख 2 लाखाचा व्यवहार करतात, खूप खूप काही काही गोष्टी करत असतात. ते व्यवहार मी करत नाही, मला ते व्यवहार नको आहेत. मी माझ्या कामामध्ये मी खूप खुश आहे, मला जास्त पैसा नको आहे कुठून, तर त्याच्यामुळे मी खूप खुश असतो. पण हे असे लोक व्यवहार करतात. तर हा अनुभव माझ्यासाठी खूप होता, भयानक होता, प्रचंड भयानक होता. आणि मी पोलीस स्टेशनच्या पण वाऱ्या केलेल्या आहेत, चांगल्या कामासाठी जावं लागतं, केलेले आहेत. ते मी पुढच्या व्हिडिओतून सांगतो, कारण व्हिडिओ लांबणार भरपूर. पण नीट ऐका तुम्ही, खूप काही घटना आहेत, वाईट काही घडलं नाही आहे, काही माझ्यावर ॲक्शन झाली नाही किंवा काही नाही, पण तक्रारी असतात, बारीक सारीक तक्रारी असतात आणि असायला पाहिजे. तर आपल्या कार्याचं महत्त्व कळतं, आपण नक्की काय करतो आहे, कोणत्या पोझिशनला आपण काम करतो आहे हे कळतं. आणि म्हणून अशा वाऱ्या पण करायला लागतात असं. तर ठीक आहे, मी माझा हा छोटासा अनुभव मी शेअर केला. अजून मी पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दुसरे अनुभव शेअर करणार आहे. खूप जे अंगावर शहारे आणतात, म्हणजे मी स्वतः मनातून घाबरलेला होतो त्यावेळी. असे प्रसंग माझ्यावर आलेले आहेत. तर ते प्रसंग मी तुम्हाला नक्कीच सांगत राहणार मध्ये मध्ये. म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत तर असे व्हिडिओ पण बघा, जेणेकरून कसं की तुम्हाला कळेल की मी जे काम करतो आहे ते सोपं नाही आहे. मला वाईट अनुभव पण आलेले आहेत. कारण बऱ्याच डोक्याचे लोकं असतात, वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या वातावरणात राहिलेले लोकं आहेत. सगळेच काय थंड डोक्याचे नसतात, काही चिडणारे पण असतात. तर त्याच्यामुळे कसं, आणि हे लोकं नको आहेत मला, मी म्हणून त्यांना घेत नाही मी अशा लोकांना. पण तरीसुद्धा मिळतात कुठून तरी अशी अपवाद. तर ते मी सगळं सांगणार आहे, मी सगळं सांगणार आहे. मी कोणाची नावं नाही घेत आहे. मी आता पण नावं नाही घेतली कोणाची, कुठल्या मध्यस्थाचं नाव घेतलं नाही किंवा त्या व्यक्तीचं पण नाव नाही घेतलं. तर ठीक आहे, पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. मी जर तुमच्या कामाचं असेल तर मला सबस्क्राईब करू शकता तुम्ही. आणि जर म्हणजे कसं, कारण मी असं म्हणत नाही की सबस्क्राईब करा, पण तुम्हाला वाटलं की हा माणूस गरजेचा आहे तर याला सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण भविष्यात तुम्हाला एक चांगला मित्र भेटेल. चांगला म्हणतो, तुम्ही ठरवा. ठीक आहे, धन्यवाद.